रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं महालक्ष्मी आईचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नऊ समयाची मी ज्योत लावली, नऊ समयाची मी ज्योत लाविली, माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली, माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली. नऊ समयाची मी ज्योत लाविली, नऊ समयाची मी ज्योत लाविली, माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली, माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली, माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली. अशी देवी ही सत्वाची आहे साऱ्यात जागृत, आहे देवी ही सत्वाची आहे साऱ्यात जागृत, तिच्या चरणाशी जाता सत्व डोळ्यापुढे येत, तिच्या चरणाशी जाता सत्व डोळ्यापुढे येत. आहो तिच्या त्या शक्तीची तिने छाया ठेविली, आहो तिच्या त्या शक्तीची तिने छाया ठेवली. माझी महालक्ष्मी आई, माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली, माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली. नऊ समयाची मी ज्योत लाविली, नऊ समयाची मी ज्योत लाविली, माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली, माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली. सदा आशीर्वाद ठेवती माया भक्तांना लावली, सदा आशीर्वाद ठेवती, माया भक्तांना लावली. खऱ्या मनाने पूजिता तिला आई हाकेला धावली. खऱ्या मनाने पूजिता तिला आई हाकेला धावती. माझ्या सुखाची संसाराची माळ आईने ओढली. माझ्या सुखी संसाराची माळ आईने ओढली. माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली. माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली. नऊ समयाची मी ज्योत लाविली. नऊ समयाची मी ज्योत लाविली. माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली. माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली. घराघरांनी भक्ताच्या आहे कुलस्वामिनी आई. घराघरांनी भक्तांच्या आहे कुलस्वामिनी आई. तिच्या कृपा छायेन या नटल्या दिशा दाही. तिच्या कृपा छायेन या नटल्या दिशा दाही. भाग्य उजळते उत्तम माझी मायाळू माऊली. भाग्य उजळते उत्तम माझी मायाळू माऊली. माझ्या लक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली. माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली. नऊ समयाची मी ज्योत लाविली. नऊ समयाची मी ज्योत लाविली. माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली. माझ्या महालक्ष्मी आईनं वाट भक्तीची दाविली. वाट भक्तीची दाविली. धन्यवाद.